पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे व सुनील जाधव. अ, मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात माहिती किंवा चर्चा किंवा नागरिकांमध्ये काय भावना येतात ते पाहण्यासाठी आम्ही आज मे लोणार तालुक्यातील खुरमपूर या गावामध्ये आलो आहोत. काही मंडळी आणि गावचे सरपंच आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकं वातावरण कोणत्या उमेदवाराचं आहे ते. मंडळी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
अ, शिवशंकर पांडुरंग भाग्यवंत, सरपंच खुरमपूर.
बर. बर बर. काय सांगाल तुम्ही आता निवडणुकीसंदर्भात कोण आमदार होईल, काय होईल?
आमच्या मागील तीन टर्म संजय रायमुलकर साहेब अ, आमदार आहे चालू.
बर. हं.
आता सध्या त्याच्या विरोधात जे जे उमेदवार आहे सिद्धार्थ खरात, त्याचा काही इकडे जास्त प- म्हणजे प्रभाव नाही.
हो. हो.
त्याच्यामुळं रायमुलकर साहेबाला काही म्हणजे जड जाणारच नाही.
बर. गाव कामं गिमं केले का रायमुल साहेब गावात काही?
अ, रायमुलकर साहेबांना आमच्या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
बर.
एक कोटी अ, सत्तेचाळीस लाखाचा एक अ, जलजीवन मिशनचं काम आहे.
बर.
परत आपल्या खुरमपूर अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी एक सभा मंडप, परत पंचवीस पंधराचा एक रस्ता आहे, सिमेंट रस्ता, आणि सामाजिक न्यायाचा एक दहा लाखाचा रस्ता आहे.
हं. बर बर.
परत भरपूर काही.
गावात येतात का कधी ते?
अ, साहेबाचा स्वभाव असा आहे की काही जर सुख दुखामध्ये केव्हा बी साहेब इथं येतात बोलवले बोलवले.
हं. बर. काय नाव आहे आपलं?
नंदाजी मोहन चव्हाण.
कोण होईल आमदार?
आमदार संजय रायमुलकर.
वाटतंय का तुम्हाला होईल म्हणून?
हो, शंभर टक्के.
कशामुळे बरं?
शंभर टक्के, कारण काम चांगले करतात ना ते.
कामं करतात का?
हो.
भेटीगाठी होतात का कधी?
भेटीगाठी होतात ना.
येतात गावात?
हो.
हात दाखवा आणि गाडी थांबवा.
हा.
काय नाही मामा तुमचं?
गोपीचंद जेसा राठोड.
काय वाटतंय तुम्हाला कोण व्हा आमदार?
आमदार राय रायमुलकर.
दुसरे नाही का?
नाही नाही, त्याचं ते कामगार चांगले करतात ना काम, पुन्हा गोरगरिबावर लक्ष देतात.
कोण? रायमुलकर साहेब का?
हो.
बर बर. गावात येतात?
हो, येतात.
भेटीगाठी झाले का तुमच्या?
हो ना, हो ना.
दुसरे उमेदवार बी आहेत ना रिंगणात?
हो.
यायचं कसं मग आता?
हा, आता ते त्याचे ते परिणाम होते ना, ज्याचं काम करेल त्याचं होईल ते.
त्याची हवा नाही त्याची.
हो, ते बरे आहेत मग नाही?
हो.
बर. काय नाव आपलं?
अर्जुन सदस्य सदस्य.
बर. काय वाटतंय तुम्हाला आता?
रायमुलकर होईल शंभर टक्के.
वाटतंय तुम्हाला?
हो, शंभर टक्के.
दिगंबर दत्तराव टेकाळे.
बरं बरं. कोण होईल आमदार?
हां, संजय रायमुलकर.
कोण होईल आमदार? बरं बरं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.